सगळं जैविक पद्धतीने.
दोन झाले का राहील झाले म्हटलं.
संतोषराव, हळदीचं व्यवस्थापन जैविक पद्धतीने आहे का सर्व?
सर्व जैविक पद्धतीने केलेलं आहे.
माळावरचं शेत आहे तुमचं हे?
हो, जैविक पद्धतीच्या हिशोबानं सर्व रिझल्ट असा चांगलाच चांगला आलेला आहे. याला प्रोम DAP, भूमी पॉवर आणि त्याच्यानंतर पोटॅश या खताची जेव्हा लागवड करतो त्याच वेळेस टाकलेलं आहे आणि लागवडीनंतर 2 डोस त्याचेच दिलेले आहे.
बाकी हळदीची परिस्थिती काय म्हणते?
हळदीची परिस्थिती एकदम उत्तम आहे.
आणि एकदम माळाचं शेत आहे, तांबड्या मातीचं.
तांबड्या मातीचं.
हलका असं शेत आहे.
मुरमुठीचं असल्यामुळे तरी पण शेताच्या हिशोबानं क्वालिटी आणि हळदीची जे ग्रोथ आणि जो पानाचा रुंदी भाग हा पण खूप चांगला आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.